नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका मोहित मेहर. मी तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे सहज पॉडकास्ट. मित्रांनो, तुम्हाला रात्री झोप येत नाहीये का? तुम्ही डोळे सतावर उघडे ठेवून झोप येण्याची वाट बघता का? हम्म तर हे आहे लक्षण भविष्याचं टेन्शन असण्याचं. भविष्यात माझं काय होईल, कसं होईल, आपल्या सर्व अपेक्षा पूर्ण होतील की नाही, हे सर्व प्रश्न आपल्याला असतात भविष्याबद्दल. पण भारतात भविष्य सांगणारे हे ज्योतिषी यांची काहीच कमी नाहीये. काही जण चेहरा बघून भविष्य सांगतात, तर काही जण हातावरच्या रेषा बघून, तर काही कपाळावरच्या आठ्या बघून. गावोगावी, शहरोशहरी, गल्लोगल्ली, ठिकठिकाणी हे ज्योतिषी अनेक आहेत. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की या साऱ्या ज्योतिषांपैकी काही वगळता बाकी सगळे तर्कच मांडतात आणि बाकीचे तर्क मांडून खिसा भरण्याचा फक्त प्रयत्न करतात. तर यातलेच एक ज्योतिषी बाबा आज आपल्या सोबत आपल्या शो मध्ये आहेत. तर नमस्कार ज्योतिषी बाबा,
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे खूप खूप आपल्या या सहज पॉडकास्ट शो मध्ये.
माझा तुम्हाला एक प्रश्न आहे.
प्लीज.
मला सांगा, मी तुम्हाला कोणता बाबा वाटतो?
म्हणजे
म्हणजे त्यातले काही ज्योतिष वगळता बाकी सगळे तर्क सांगतात असं तुम्ही काहीतरी मगाशी बोललात, बरोबर?
हो,
तर मला सांगा, मी नेमका कोणता बाबा आहे? वगळलेला बाबा का तर्क सांगणारा बाबा?
अर्थातच वगळलेले बाबा.
मग ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही. विचारा, तुम्हाला काय विचारायचं आहे ते प्रश्न विचारा.
हम्म तर पहिला प्रश्न इथूनच सुरुवात करूयात. बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव बाबा सत्कार गंध.
वा, सत सत्कार गंध. पण हे कसं नाव पडलं तुमचं?
खूप छान अशी गोष्ट आहे ती.
वा, मला ऐकायला आवडेल.
माझा जन्म रामनवमीच्या दिवशी झाला. इकडे प्रभू श्री रामचंद्रांचं आगमन झालं आणि तिकडे माझा जन्म झाला.
वा, क्या बात,
हे पाहून आमच्या शेजारच्या काकूंनी माझा सत्कार केला. माझा सत्कार पाहून आमच्या घरच्यांना वाटलं की मी त्यांचा आयुष्यभर सत्कार करवेल,
क्या बात है.
पण तसं काहीच घडलं नाही.
अच्छा,
पण
हम्म
एक ना एक दिवस त्यांचा मी सत्कार घडवणारच आहे. एक ना एक दिवस मी खूप मोठं नाव लौकिक मिळवणारच आहे.
नक्कीच नक्कीच सर. पण आम्हाला हे सांगा की तुम्हाला भविष्य सांगावं असं कधी वाटलं?
आईच्या पोटात असतानाच मला कळलं, तेव्हाच माझ्या लक्षात आलं की भविष्यात मी खूप मोठा ज्योतिषी होणार, लोकांची सुखदुःखांशी ओळख करून देणार.
वा, आईच्या पोटात म्हणजे हे तर तुमचं अभिमन्यू सारखंच झालं. पण हे कसं?
मी जेव्हा बोलत असतो तेव्हा तुमचं माझ्याकडे लक्ष नव्हतं असं मला वाटतंय. माझं नाव काय?
सत्कार गंध,
माझा जन्म?
श्रीरामनवमी.
अहो, ज्या सत्कार गंधाचा जन्म श्री रामनवमीच्या दिवशी झाला म्हणजे सगळ्या देवांचा त्याला आशीर्वाद असणार की नाही?
हम्म
अहो, सगळ्या देवांचं ह्या सत्कार गंधाला ना वरदान प्राप्त झालेलं आहे. कळलं?
हम्म तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही ज्या कोणत्या व्यक्तीचं भविष्य सांगता ते कधीही चुकीचं ठरणार नाही, बरोबर?
पुढचा प्रश्न. हो हो हो,
ह्याच्याबद्दल काय सांगाल?
तुम्ही जे पण काही ऐकलेलं आहे ते अगदी योग्य आहे, बरोबरच बोललेलं आहे ते.
क्या बात आहे.
मी तुमचं पण भविष्य सांगू शकतो, तुमचं पुढं आयुष्यात काय घडणार आहे ते सांगू शकतो.
<laughs> नाही नाही बाबा, मला यात अजिबात रस नाही आणि मला या गोष्टींवर विश्वासही नाहीये.
सुरुवातीला सगळे असेच म्हणतात, मला रस नाहीये, माझा विश्वास नाहीये.
<clears throat>
तरी पण मला तुमचं नाव सांगा.
मोहित,
आहा, मोहित म्हणजे साक्षात मोहिनीच. म्हणजे एखादा जर बोलत असेल तर त्यावर मोहित होणार. तुझ्या कपाळावरच्या आट्या पाहूनच माझ्या लक्षात येत आहे की ह्या सत्कार गंधाच्या वाणीवर, त्याच्या ज्ञानावर तू मोहित झालेला आहे. आणि म्हणूनच त्यांनी बोललेले सगळे शब्द हे तू तुझ्या कानामध्ये साचवून घेतोय आणि मनापासून एकाग्र होऊन ते तू ऐकतोयस, घेतोय.
ते माझं कामच आहे बाबा, हे या शोचा मी अँकर आहे, त्यामुळे.
तुला भविष्यात खूप मोठा अभिनेता किंवा दिग्दर्शक व्हायचंय, पण नाईलाजानं तुला इथं काम करावं लागतंय. खरं आहे का खोटं आहे?
मग आता इथून सुरुवात झाली आहे बाबा, पुढे होईलच सगळं व्यवस्थित.
कष्टाळू आहेस तू, कामाला खूप कष्टाळू आहेस, खूप मोठा हिरो व्हायचंय, पण नाईलाजानं तुला इथं काम करावं लागतंय.
हो
तुझी घरची लोक तुला विचारत नाही आणि तुझे सगळे साथीदार कुत्र्यासारखे आहेत आणि म्हणूनच ऐन कामाच्या वेळी तुला कुत्र विचारत नाही. काय खरं आहे का खोटं आहे?
बाबा, सगळं सगळंच खरंय.
खरं आहे ना?
हो
मग ठेव माझ्या पुढ्यात पाच पन्नास पाचशे रुपये.
अ, ते सगळं ठीक आहे, पण बाबा ब- तुम्ही सांगा की माझा नाव लौकिक कधी होणार? मी खूप मोठा ऍक्टर कधी होणार? नाही?
वाट सरळ नाही बाळा, तुझी वाट सरळ नाही. तू ज्या वाटेने जातोय त्या वाटेनं तुला एकट्यालाच जावं लागणार आहे, विस्तवांशी खेळावं लागणार आहे, वाईट गोष्टींची संग सोडावी लागणार आहे आणि सत्याची कास तुला धरावी लागणार आहे. तुझ्या वाटेमध्ये हजार अडचणी येतील, पण त्याच्यावर मात देत तुला पुढे जायचंय. तो बघ, तो बघ, तुझा सूर्य तुला बोलावतोय. त्या काळ्या शार अंधारातून बाहेर काढण्यासाठी तुझा हात मागतोय. पण त्याआधी ह्या सत्कार गंधाच्या झोळीला हात लाव. हाताला लागेल त्या वजनाचा सोन्याचा हत्ती घडव आणि बाबा सतमूर्ती नंद सदाशिव बाबा कचरारेश्वरांच्या चरणी अर्पण कर आणि मुक्त कर तुझ्या त्या सूर्याला काळ्या शार अंधारातून.
अ, बाबा तुम्ही आता क- कचरा क- कच कचरा रे कचरा रेश्वर बाबा असं काहीतरी म्हटलात.
आमचे गुरुवर्य श्री सद्मूर्ती नंद सदाशिव बाबा कचरारेश्वर महाराज.
अच्छा, पण पण अ, मी मोठा ऍक्टर कधी होणार?
हे बघ लेकरा, सोन्याच्या वजनाचा हत्ती कचरारेश्वर बाबांच्या समोर कचऱ्यांसारखा आहे रे, कचऱ्यांसारखा आहे.
हा हा.
देणं हाय, देणं हाय ते देणं हाय, घेणं हाय ते घेणं हाय. दिल्याशिवाय कोणी घेत नाही आणि त्याच्या बदल्यात कोणीच कुणाला काही फुकट देत नाही. तेवढं सोन्याचा हत्ती मात्र लक्षात राहू दे.
अ, हो हो.
अरे तुझ्या ग्रहांची दिशा काही चांगली दिसत नाहीये. तुझा शुक्र कुठं हरून बसलाय तेच कळत नाहीये. तुझ्या डोक्यावर शनी थयथयाट करतोय आणि मंगळ पण येड्यागतच वागतोय. तुझ्या घराच्या उजवीला शनीचा ठाण आहे, त्याला शनिवारचा मान आहे. बारा शनिवार न विसरता त्याला तेल वाहा, मग तोही विसरणार नाही. तुझ्या डोक्यावरून पाठीशी येऊन तुला आशीर्वाद द्यायला. अरे कष्टाला घाबरू नकोस, माग काय घडलंय ते बघत बसू नकोस आणि पुढे काय घडणार आहे ते विचारत बसू नकोस. फक्त शनी आणि कचरारेश्वर बाबांचा आशीर्वाद लागेल, मग तुला कोणीच रोखणार नाही या इंडस्ट्रीत सुपरस्टार होण्यास वाचून. तेवढा सोन्याचा हत्ती मात्र लक्षात राहू दे.
हो हो बाबा.
तर बोला सतमूर्ती नंद सदाशिव बाबा कचरारेश्वर महाराज की.
जय.
बरोबर सांगितलं की नाही मी तुझं भविष्य?
अ, हो हो.
चला येतो आता मी.
अ, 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 हो पण अ, माझं भविष्य.
सद्मूर्ती नंद सदाशिव बाबा कचरारेश्वर महाराजांचं आता मला बोलवणं आलेलं आहे आणि त्यांचं बोलवणं आलं की मी थांबत नसतो, तडक निघत असतो. तेवढं सोन्याचा हत्ती मात्र लक्षात राहू दे. येतो आम्ही.
अ, हो. अ, पण मला आणखी माझ्या भविष्य, अहो बाबा, मा- माझं भविष्य अर्धवट राहील की. माझं भविष्य अर्धवट राहिले पण माझं भविष्य तुमच्या हातात नक्की आहे. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझं भविष्य ही उजळेल. बाबा, अहो बाबा, माझं भविष्य पूर्ण सांगा. बाबा, बाबा ऐका.